सध्या सोशल मीडियावरती एका समुद्रातील व्हिडिओ व्हायरल होतोय. हा व्हिडिओ पाहून अनेक लोक चकित झालेले आहेत. या व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे ते पाहते अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तुम्ही कधी कोणाला समुद्राच्या मधोमध क्रिकेट खेळताना पाहिलेलं आहे का? विशेष म्हणजे यांचा चेंडूसुद्धा हरवत नाही. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका मोठ्या जहाजावर काही लोक क्रिकेट खेळत आहेत. ते जहाज समुद्रावर तरंगताना दिसत आहे. बॉल पाण्यात गेल्यावर हरवू नये यासाठी त्यांनी जुगाड केल्याचं दिसत आहे. व्हिडिओमध्ये दिसतं की त्यांनी चेंडूला इतक्या बारीक पण मजबूत धाग्यानं बांधलेलं आहे की चेंडू पाण्यात गेला तर धाग्याच्या साहाय्याने तो परत जहाजात खेचला जात आहे. ट्विटरवरती हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. अडतीस सेकंदाचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. व्हिडिओवर भन्नाट कमेंट आणि लाईक्सही पाहायला मिळत आहे. दरम्यान सोशल मीडियावर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला कायमच मिळत असतात. असाच या समुद्रातील व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असून अनेकांनी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे.